सबस्क्राईब करून घ्या. तर प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये चांदेकरांच्या घरी आदेश बांदेकर हे मंगळागौरीचा कार्यक्रम साजरा करत आहेत आणि ते सांगतील त्याप्रमाणे खेळ खेळताना सगळे दिसत आहेत. आज पहिल्यांदाच सगळे एकत्र आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो आणि खूप असं आनंदाचं वातावरण आहे. तर आजच्या ह्या भागामध्ये इकडं आता मंगळागौरीचा पुढचा एक भाग आपण पाहणार आहोत. तो म्हणजे आता आदेश बांदेकर सूत्रसंचालन करून प्रत्येकाला मंगळागौरीची पुढची पायरी काय आहे त्याबद्दल स्पष्टीकरण देत असतात आणि घरातील प्रत्येक सदस्य कान लावून आदेशजींचं बोलणं ऐकत असतं, कारण त्या प्रत्येक गेमला पॉईंटसुद्धा असतात आणि चांदेकरांची ही परंपरा असलेलं हे मंगळागौरीचा कार्यक्रम दरवर्षी अशाच प्रकारे साजरा व्हायचा. पण आज कुठेतरी असा बदल आहे की काही मंगळागौरीमध्ये कलाला मानच दिलेला नव्हता, कारण कलाला कोणी ॲक्सेप्ट केलेला नसतानाच ही मंगळागौर साजरी केली जायची. पण आज तसं नाही आहे. आज पहिल्यांदाच हे चांदेकर कुटुंब सासू सुना सगळेजण एकत्रच एन्जॉय करत आहेत. मग आता आदेश बांदेकर हे सांगू लागतात की पुढच्या फेरीमध्ये आपल्याला असा खेळ खेळायचा आहे की तुम्हाला माहीत आहे का, कधी कधी सासूने सून वाहून होऊन पाहावं तर सुनेने सासू होऊन बघावं. तर मी काय म्हणतो आजच्या फेरीमध्ये सरोजजी, मी तुम्हाला असं म्हणतो की तुम्ही आज कला म्हणून म्हणून ही फेरी पूर्ण करायची आणि कला तू ही फेरी सरोज म्हणून पूर्ण करायची, जमेल तुम्हाला? त्यावर सरोज पटकन नकार देते. तर कलाला रागच आलेला असतो. मग आता सरोज म्हणते की मी आणि कला कसं काय शक्य आहे, कला कुठे मी कुठे? नाही म्हणजे कसं ना, आज जी पूजा केली ना कलाने ती मला फारच आवडली, मला ती पूजा कधी जमणारसुद्धा नाही. कलामध्ये ते गुण खूप वेगळे आहेत की तिला सगळ्या पूजा पाठ वगैरे सगळं असं परफेक्ट जमतं, पण मी मला नाही ना जमत. आता एक प्रकारे कलाला राग ह्या गोष्टींचा आलेला असतो, कारण सरोज ह्या कला बनायला तयार नसतात, पण एकीकडे त्यांनी तिचं कौतुक केलेलं असतं, तिच्या पूजेबद्दलचं बोलणं सगळ्यांना कौतुकाने सांगितलेलं असतं, त्यामुळे कला संगीता यांना खूप मोठा आनंद झालेला असतो आणि कलासुद्धा खूपच प्रेमाने सरोजकडे पाहू लागते. तर पुढे आता सरोज, कला, अद्वैत आणि संगीता ह्या एका टीममध्ये जातात. तर नैना, रोहिणी, त्यानंतर काजल आणि हा राहुल म्हणजे हे सगळेजण एका फेरीमध्ये जातात. तर प्रेक्षकांनो, इकडे आता आदेश बांदेकर हे सगळं काही सांगायला लागतात फेरीबद्दल की आता कसा गेम खेळायचा आहे वगैरे सगळं असं सांगू लागतात. तर पुढे ते असं म्हणतात की हे बघा, तुम्हाला आता इथे एक गोष्ट मी सांगतो, की तुम्हाला आता ही पहिली फेरी पूर्ण करायची आहे, त्यानंतर दुसरी फेरी होणार आहे, ती पण तीस मिनिटांची असेल आणि त्याच्यात पण तुम्हाला पॉईंट्स मिळणार आहेत. तर दुसरीकडे राहुल हा जेलमध्ये आहे आणि ह्या राहुलला आता मोबाईल हवा असतो. तो तिथल्या पोलीसला पोलिसांना सांगतो की माझं तुमच्याकडे एक काम आहे, तुम्ही मला फोन द्या. त्याच वेळेला तो पोलीस नकार देत असतो, पण राहुल त्यांनासुद्धा धमकी देतो आणि म्हणतो जर मी इथून सुटलो ना तर बघा तुमचं काही खरं नाही. मग आता ते पोलीस म्हणतात की ठीक आहे, देतो तुम्हाला फोन. मग आता त्यांना फोन दिल्यावरती हा राहुल लगेचच त्याच्या वकिलाला कॉल करतो आणि वकिलाबरोबर बोलत असतो की वकील साहेब, अहो मला इथून सोडवताय की नाही तुम्ही? मग ते वकील समोरून बोलत असतात की हो सोडवतोय ना तुम्हाला, त्याचाच तर प्रयत्न चालू आहे, तुम्हाला जेलमधून काढण्यासाठी मी इकडे तिकडे फेऱ्या मारत आहे, जरा दि दम धरा ना, तुमचं काम होणार आहे, तुम्हाला मी जेलमधून लवकरच बाहेर काढणार आहे. राहुल म्हणतो इतकाही दम नाही आहे माझ्याकडे, मला आत्ता बाहेर काढलं ना तरीसुद्धा चालेल. मग ते वकील साहेब म्हणतात की हो का, मग त्याचा मोबदला तयार आहे ना? राहुल म्हणतो हो तयार आहे मोबदला, तुम्ही मला इथून बाहेर काढा, तुम्ही हवे तेवढे त्या मोबदल्यात तुम्हाला हवा तेवढा पैसा मी द्यायला तयार आहे. मग वकील साहेब खूप खुश होऊन राहुलला म्हणतात की मग मी तुमची आजच सुटका करणार आहे. त्यावर राहुल म्हणतो ठीक आहे. मग आता तो फोन ठेवून देतो आणि विचार करतो की हा वकील आता येईलच आज माझ्याकडे आणि इथून माझी सुटका होईल. तर पुढे आता आदेश बांदेकर ही पहिली फेरी घेतात. मग आता दुसऱ्या फेरीचा असा विषय असतो की आदेशजी पुन्हा सगळ्यांना सांगू लागतात की एक सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, आता दुसरा राऊंड सुरू होणार आहे, त्यात तुम्हाला तीस मिनटं दिले जातील. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, जेव्हा मुलगी लग्न करून माहेरून सासरी जाते तेव्हा तिच्यासोबत एक वस्तू दिली जाते आणि ती वस्तू कायम ती जपत जाते, कारण त्यामध्ये तिच्या माहेरच्या आठवणी असतात. अशी कोणती गोष्ट आहे? ती म्हणजे रुखवत. आता हा रुखवत का सगळेजण विचार करत असतात, तर आदेशजी सांगून देतात की रुखवत. मग आता तुम्हाला सगळ्यांना ह्या दुसऱ्या फेरीमध्ये हाच रुखवत स्वतःच्या हाताने बनवायचा आहे. तुम्हाला तीस मिनटं दिले जातील, पण छान रुखवत बनवायचा आणि ह्या रुखवत बनवतानाच तुम्हाला तीस मिनटं गाणंसुद्धा म्हणायचं आहे आणि हे गाणं थांबायचं नाही, कारण याला वेगळे पॉईंट्स देणार आहे. त्याच वेळेला आता सगळेजण टीम बनवून ज्याच्या त्याच्या टेबलवर उभ्या राहतात आणि मग आता आदेशजी वेळ सुरू झाली असं म्हणतात. मग आता रोहिणी, नयना, तर इकडे दुसरीकडे संगीता, कला, अद्वैत सगळेजण त्यांचं त्यांचे असे मटेरियल घेऊन मस्त अशा बाहुल्या बनवायला घेतात. कोणी सूप बनवतं तर कोणी असं छोटंसंच नवरा नवरीची बाहुली, तर इकडे आता कलाने बाहुल्या बनवायला घेतलेल्या असतात. खूप सुंदर अशा बाहुल्या ती बनवत असते. संगीताला फारच कौतुक वाटतं. संगीता म्हणते की कला, अगं तुला किती छान बाहुल्या बनवता येतात, खरंच तुझ्या ह्या बाहुल्या पाहून मला असं वाटतं की एक नंबर आपलाच येईल. त्यावर आता अद्वैत तिला म्हणत असतो की कला, तू आता बाहुल्या बनवत आहेस ना, मग गाणं नको म्हणू, कशाला विनाकारण एनर्जी वाया घालवतेस. त्याच वेळेला अद्वैतचा धक्का लागतो आणि टेबलवरचं सगळं सामान खाली पडतं. मग आता कला खाली वागते, तिला खूपच वाईट वाटत असतं.
कारण त्यांच्याकडे तीसच मिनटं असतात, त्यात पण अद्वैतने सगळं सामान खाली पाडलेलं असतं. मग कला आता गाणं ब म्हणायचंच बंद होते. त्यावर अद्वैत तिला म्हणतो की कला, आता काय झालं, तू गाणं बोलायचं बंद का केलंस? मग कला एक शब्दसुद्धा बोलत नाही आणि तिथे खूपच शांतता पसरते. त्याच वेळेला सरोज अचानकच आता कला जे गाणं म्हणत असते ना तेच कंटिन्यू करायला लागतात. मग आता पुन्हा सगळेजण सरोजकडे पाहू लागतात. कलाला सुद्धा खूपच आनंद झालेला असतो, कारण सरोज यांनी कलाच्याच गाण्याला जो काही स्टॉप मिळालेला असतो तो पुन्हा सुरू करून एक प्रकारे एक आनंदाचं वातावरण तयार केलेलं असतं. तर आता त्यांची थोडीच वेळ राहिलेली असते आणि आदेशजी सगळ्यांना सांगू लागतात की आता लवकरात लवकर तुमच्या वस्तू बनवून इथे टेबलवर ठेवायच्या. जेव्हा मी म्हणेल ना वेळ संपली की तेव्हा सगळ्यांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं. त्यानंतर मी तुमच्या वस्तू ज्या काही बनवलेल्या आहेत त्या बघून कोण जिंकलेलं आहे हे सांगणार आहे. आणि मग आता तिथे मस्त असं मंगळागौरीचं गाणं सगळेजण म्हणत असतात. एक वेगळीच मैफिल तिथे रंगलेली असते आणि त्यात ह्या आदेशजींचं जे काही सूत्रसंचालन चालू असतं ते तर काही वेगळंच. तर प्रेक्षकांनो, पुढे आता वेळ संपली असं म्हणता क्षणी ज्याने ज्या ज्या वस्तू बनवलेल्या आहेत त्या टेबलवरती ठेवल्या जातात. पण नेमकं आता इथे असं होतं की आदेशजी वेळ संपली म्हटल्यावर वस्तू टेबलवर ठेवलेल्या तर असतात, पण ते पुढे सांगू लागतात की आता मी तुम्हाला कशा प्रकारे गुण देणार आहे. ते सांगत असतात की हे बघा, तुम्ही वस्तू बनवायला मेहनत तर घेतली, पण त्याबरोबर बरोबर मी तुम्हाला सुरुवातीला काय सांगितलं होतं की ह्या रुखवत बनवताना तुम्हाला मंगळागौराचं गाणं पण कंटिन्यू करायचं आहे आणि ज्याने हे गाणं कंटिन्यू करून जी वस्तू बनवलेली आहे तर ज्याच्या त्याच्या वस्तूंसमोर ज्याच्या ज्याच्या त्याच्या नावाचं बॅनर इथे ठेवलं जाईल, कारण आम्ही परीक्ष परीक्षक ते पाहूनच ह्या नावावरून ठरवणार आहे विनर कोण आहे ते. मग आता तिथे कला आणि अद्वैतचं बॅनर ठेवलं जातं त्यांच्या वस्तूसमोर, तर नयना आणि रोहिणीचं बॅनर त्यांच्या वस्तूंसमोर ठेवलेलं असतं. मग आता आदेशजी पुन्हा बोलू लागतात की तुम्हाला विनर झाल्यावरती पुढे पण काही अजून फेऱ्या आहेत त्याबद्दल थोडी इन्फॉर्मेशन दे देणार देताना आदेशजी आता ते पुढे सांगू लागतात. त्याच वेळेला नयना इकडे तिकडे पाहते, कोणाचंही लक्ष नाही असं म्हणून आता तिला समजतं की कलाने खूपच सुंदर बाहुल्या बनवलेल्या आहे. तिचा खूप जळफळाट होतो. तिला आता आधीच कळालेलं असतं की ह्या स्पर्धेमध्ये कला आणि अद्वैतच विनर होतील, कारण त्यांच्या वस्तू खूपच उठावदार आहेत, म्हणूनच आपण बॅनर चेंज करायला पाहिजे असं रोहिणीला कल नयना सांगू लागते. न मग आता ही नयना त्याच गर्दीचा फायदा घेत पटकन तिथे जाते आणि त्या नावांचं बॅनर बदलून टाकते. म्हणजेच कला आणि अद्वैतने ज्या बाहुल्या बनवलेल्या असतात तिथे नयना आणि रोहिणीच्या नावाचं बॅनर लावलं जातं. तर रोहिणी आणि नयनाच्या वस्तूसमोर कला आणि अद्वैतचं बॅनर ही नयना ठेवून देते आणि तिच्या तिच्या जागेवर येऊन उभी राहते. आता आदेशजी सगळी इन्फॉर्मेशन देतात आणि सांगतात की आता थोडा वेळ थांबा, आम्ही ह्या वस्तू आधी पाहणार आहोत आणि त्यानंतर विनर कोण आहे हे सांगणार आहे.
मग आता आदेशजी हे कला आणि अद्वैतने बनवलेल्या बाहुल्यांकडे पाहू लागतात. तर कला आणि अद्वैत एकमेकांकडे पाहतात. तर संगीता पटकन बोलते की कला गं बघितलं का, आदेशजी बघ ना तू बनवलेल्या बाहुल्या किती निरखून पाहताय, त्यांच्या चेहऱ्यावरच दिसतंय की ते तुलाच विन विजयी ठरवणार आहेत. बघ ना गं किती बघत आहेत ना बाहुल्या, त्यांना खूपच आवडलेल्या दिसताय. पण प्रेक्षकांनो नेमकं आता आदेशजी त्या बाहुल्यांसमोर ठेवलेलं बॅनर वाचतं तर त्याच्यावरती रोहिणी आणि नयनाचं नाव असतं. त्यामुळे ते त्यांना अजूनही माहितीच नाही आहे की ह्या बाहुल्या नक्की कोणी बनवल्या आहे, ते कोणी स्पष्ट करू शकत नाही. तर आता इकडे कला आणि अद्वैत हे रिझल्टची वाट पाहू लागतात. तर नयना आणि रोहिणी हळूहळू बोलत असतात. नयना म्हणते की मदर इन लॉ बघितलं ना मी कसं गर्दीचा फायदा घेत ते बॅनर बदलवलं, कारण ह्या कलाने वस्तू फारच सुंदर बनवलं आहे आणि ती आज जिंकणार होती, पण मी काय केलं तर ते बॅनरच बदलवलं. म्हणजे आता बघाच तुम्ही, आपणच आज विजय मिळवणार आहे ह्या रुखवतावर. मग आता आदेशजी म्हणतात की माझ्या वस्तू पाहून झालेल्या आहेत आणि आजचा विनर आहे तो म्हणजे रोहिणी आणि नयना. आता असं म्हणतात संगीताला खूप आनंद झालेला असतो, पण नेमका आता त्यांना कानावर शब्द पडतात रोहिणी आणि नयना, तेव्हा त्यांना शॉकच बसतो. ते म्हणतात की काय, हे कसं शक्य आहे, माझ्या कलाने बनवलेल्या बाहुल्या इतक्या सुंदर असताना आदेशजींनी सूप बनवणाऱ्या नयना आणि रोहिणीला जिंकवलं, हे कसं शक्य आहे? कारण त्यांनी साधं असं लाकडाचं सूप बनवलेलं असतं आणि काहीतरी एक वस्तू असते छोटीशीच, भांडं असतं ते कसलं तरी. तर इकडे आता ह्या बाहुल्या काही पटीने खूप सुंदर बनवलेल्या असतात, खूप अशा कोरीव बारीक काम केलेलं असतं कलाने आणि त्यामुळे त्यांचा कोणाचाच विश्वासच बसत नसतो. कला अद्वैतला म्हणते की हे कसं शक्य आहे, आपण एवढ्या मेहनत घेऊन ह्या बाहुल्या बनवल्या पण साधं सूप बनवणाऱ्या व्यक्तीला जिंकता आलं, हे कसं शक्य आहे? तेव्हा आता आदेशजींचा काही गैरसमज तर होत नाही आहे. कला पटकन आता त्या टेबलाजवळ जाऊन पाहते, तेव्हा तिच्या लक्षात येतं की आपल्या ह्या बाहुलीसमोर राह नयना आणि रोहिणीचं नाव आहे. मग ती अद्वैतला सांगते तर संगीताला मोठा धक्काच बसतो की हे नावं तरी कोणी बदललेले आहेत. तेव्हा आता ह्या गोष्टींचा उलगडा होणार आहे पुढे. मग आता आदेशजी काय निर्णय घेणार हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. तर पुढे आता आदेशजी सांगू लागतात की उद्या तुमचा पारंपरिक, आध्यात्मिक आणि वैचारिक असा खेळ होणार आहे. मग आता सरोज छान अशी एकदम त्यांची पारंपरिक अशी प्रथा असलेलं वस्त्र परिधान करून त्या खेळाला सुरुवात करणार असते. त्याच वेळेला सरोजच्या सासूने त्यांना दिलेली एक साडी त्या कलाला देतात आणि म्हणतात की कला, हे घे ही साडी, आपली परंपरागत चाललेली ही रूढी रूढी परंपरा आणि आपलं हे वस्त्र, खूप मान असतो ह्या वस्त्राला आणि माझ्या सासूने ते मला एक सून म्हणून दिलं होतं. हे बघ कला, एवढा दिवस मी तुला ॲक्सेप्ट केलं नव्हतं, त्यामुळे ही साडी मी तुला कधीच दिली नाही, पण आता मी सगळ्यांसमोर सांगत आहे की मी तुला ॲक्सेप्ट केलं आहे, तू माझी सून आहे, चांदेकरांच्या घरातील सून आहेस, त्यामुळेच ही मानापानाची साडी मी तुला देत आहे. तेव्हा आता तू पटकन ही साडी घाल आणि कार्यक्रमाला उभी राहा, उपस्थित राहा, असं म्हणून कलाला आज वेगळाच आनंद झालेला असतो. कला पटकन जाऊन ती साडी परिधान करते आणि त्यांचा तो वस्त्र ते मानपान ती करून आता आलेली असते. सरोज आणि कला दोघीही मॅचिंग झालेल्या असतात. दोघींनी हिरव्या साड्या घातलेल्या असतात आणि त्या दोघी आता पुढच्या फेरीसाठी दाखल झालेल्या असतात. तेव्हा आता पुढच्या मंगळागौरीच्या खेळामध्ये कोण जिंकणार हे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. प्रेक्षकांना, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. भेटूया उद्याच्या नवीन रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत नमस्कार.